मला आज एक बहुमूल्य असा ठेवा आमच्या महाराजांच्या भक्तांसाठी इथे अध्यक्षांच्या वतीनं सादर करायला खूप आनंद होतो आहे. हा बहुमूल्य ठेवा म्हणजे श्री ब्रह्मानंद स्वामी महाराजांच्या चरित्र पोथी जी आहे त्या पोथीतील खूप ठराविक आणि महत्त्वाचे जे प्रसंग आहे त्या प्रसंगाचं चित्ररूपात आपण इथे या गाभाऱ्याच्या भिंतींवर आपण इथे प्रदर्शन करत आहोत. आणि त्या चित्राच्या खाली त्या चित्राचं काय महत्त्व आहे ते पण अतिशय स्पष्ट शब्दामध्ये इथं लिहिलेलं आहे.
आणि या पोथीचा पूर्वसूत्र असं आहे की अर्जुन आणि महादेवाचं जे युद्ध दाखवलं आणि त्या युद्धामध्ये दोघंही तोडीस तोड होते आणि त्याच्यामुळे हे तोडीस तोड युद्ध झाल्यानंतर महादेवाच्या पिंडीची जी स्थापना झाली ती स्थापना या ठिकाणी झालेली आहे, अर्जुनाने केलेली. पुढच्या चित्रात पण तेच आहे आणि हे तेव्हापासूनचं हेमाडपंथी मंदिर आहे. पुढचं चित्र असं आहे की महाराज जेव्हा गावात आले दिग्रसमध्ये आणि ते विधिलिखितच असलं पाहिजे, कारण महादेवालाच त्यांचा हे पाहिजे होतं की इथे दिग्रसची व्यवस्था पाहायला, की इथे लोकांचं समाज प्रबोधन होण्याच्या दृष्टीने मा महाराज इथे आले आणि त्या मंदिरामध्ये एकदा आले असताना दरोडेखोर तिथे आल्यानंतर त्यांनी त्यांच्या अंगावर धाव घेतली, मारायला गेले. तर महाराज म्हणाले हे शिवालय आहे, तुम्ही इथे राहू शकत नाही. तर ते म्हणे तुम्ही इथे तुम्ही चालले जा, आम्ही तुम्हाला खांडोळ्या करून टाकू. तर ते त्यांच्या अंगावर धावून गेले तर त्यांचे शस्त्र पडून गेले आणि आंधळे झाले. त्याच्यानंतर पुढे महाराजांनी कठोर तपश्चर्या केली समाजाच्या कल्याणासाठी आणि त्यांच्या याच्यासाठी चांगलं व्हावं याच्यासाठी. ते कुठून आल्यानंतर जगाच्या कल्याणासाठी संतांच्या विभूती म्हणतात तसं त्यांनी कठोर तपश्चर्या कर्या करून या चित्रामध्ये मी ते दाखवलेलं आहे. आणि साधना तर त्यांनी स्वतः केली, त्या साधनेचा उपयोग जनकल्याणासाठी कसा केला त्यांनी हे समाज प्रबोधनाचं त्यांना शिकवण दिली आणि अन्नदान केलं. अन्नदान करत असताना स्वतः ते वाढत आहेत त्या चित्रामध्ये. या ठिकाणी महाराज हयात असतानाच्या काही गोष्टी आहेत की नानी नावाच्या एक सद्गृ स्त्री होती, तर ती मंदिरातून येत असताना भगिनींसोबत नाग मोठा आडवा आला फणा काढून.
नाही ते येणार नाही ना.
तर तिला माहिती होतं की महाराजांचा धावा केला, ती निश्चिंत होती, मात्र बाकीच्या बायका घाबरून गेल्या होत्या. तर तिने धावा केला तर नाग आपल्या दिशेने निघून गेला. त्याच्यानंतर त्याच गावात एकदा दिग्रसमध्ये आग लागली असताना नदीच्या काठावर मा ती आग काही विझता विजेना, तर महाराजांकडे सगळे लोक धावत आले आणि त्यांनी त्यांना प्र हे केलं की असं असं झालेलं आहे. तर त्यांनी तीन याच्यामध्ये आचमनाच्या पा याच्यात पूर्ण आग विझवली. हा त्यांचा एक चमत्कारच म्हणावा लागेल.
आणि पुढे जाऊन गावात दुष्काळ पडला होता पाण्याचा, अशा परिस्थितीमध्ये पाण्यासाठी हाय हाय झाली होती. तर महाराजांना उपरती झाली की आपण इथे विहीर खणली पाहिजे. तर त्यांनी स्वतः विहीर खणून सुरुवात केली विहिरीला बा बांधायला. आणि नंतर विहीर बांधल्यानंतर ही नंतरची पोझिशन, हे दोन विषय एकत्र कशा पद्धतीने केले. आता ह्या विहिरीचं गोड पाणी आहे एक तर, आणि दुसरी गोष्ट पूर्ण गावाला पाणी बाराही महिने पुरतं असं आहे. आणि याच्यावर वैशिष्ट्य म्हणजे की इथे पाणी कधीही आटत नाही या विहिरीचं आणि मोटर लावून उपसा करता येत नाही. जेव्हा महाराज शिव झाले, शिव झाल्यानंतर काही त्यांचे भक्त होते किंवा त्यांचे अनुयायी होते असेच की ते एकदा महापूर आला असताना नदीला तर पायरीला पाणी लागताच पा पाणी पुराचं पाणी ओसरलं. दुसऱ्या चित्रामध्ये एक भाविक काम करत असताना वरून पडला, छताचं काम करताना वरून पडला तर तो ब्रह्मानंदाचा धावा करत होता, तेव्हाही त्यांना वाचवलं. आणि तिसऱ्या ह्याच्यात मोठा प्रलय झाला तर दोन्ही वृक्ष म्हणजे पिंपळ आणि वड हे दोन्ही वृक्ष एका ठिकाणी आहे, त्या हां पडत असताना घरावरही पडू नये आणि विहिरीकडच्या भागातही पडू नये, त्यांनी अशी त्याची दिशा बदलवली आणि रात्रीतून ते पा पाडले. त्याच्यामुळे सगळं पुढच्या चित्रामध्ये असं आहे की रात्री कीर्तन प्रवचन होतं आणि आता सगळ्यांना त्याचं ज्ञान आत्ताही घेता येतं. हे दीडशे वर्षापूर्वीपासूनच्या त्यांचा प्रभाव आहे महाराजांच्या चरित्राचा म्हणा किंवा त्यांच्या स श्रद्धेचा लोकांच्या, ते आजही सुरू आहे आणि प्रदक्षिणा घालतात, त्या भावनेने ते सगळं करतात आणि त्यांच्या मनोकामनाही पूर्ण होतात. आणि आता सगळं सादर करताना सात दिवस जो सप्ताह चालतो दरवर्षी महाराजांच्या पुण्यतिथीला, तर तो पुण्यतिथीचा सप्ताह झाल्यानंतर गा गाव भोजनही होतं आणि काला काल्याचं कीर्तन झाल्यानंतर दहीहंडी होते आणि दहीहंडी झाल्यानंतर गाजावाजात गजरामध्ये राधे गोविंद नावा भजनात पा पालखी निघते.